साडी आपलं रूप इतकं सहजपणे आपल्याला हवं तसं बदलू शकते की बस. ही पाच ते नऊवार लांबीची सत्तिका साज शृंगार ते मानमरातब सर्व काही आपल्यास लेववून देते. म्हणजे formal, casual, bridal, partywear, festive इत्यादी. उगीच का आपण तिला सम्राज्ञीचा मान देतोय? सध्या तिचा लूक तिने सुद्धा अत्यंत ट्रेंडी केलाय. डिझायनर वेअरमध्ये ती आपल्याला अधिक रमलेली दिसते. ती सलग एकाच कापडाची पाच वार उरली नसून आता ती दोन, तीन वा कधी कधी चार प्रकारच्या कापडांच्या फ्युजनमधून साकारते. म्हणजे निऱ्यांपर्यंतचं एक, निऱ्यांचं दुसरं आणि पुढचं तिसरं. क्वचितच पदर वा पल्लूचं चौथं कापडही त्यात असतं. यात देखील पॅटर्न्स करायला खूप स्कोप आहे बरे. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. निऱ्यांपर्यंतचा भाग हा प्लीट्सचा किंवा कलीचा करून तिला चनिया घागऱ्यासारखं रूप आणता येईल वा शेप आणि फिटिंग करून पाश्चिमात्य फॅशनप्रमाणे पार्टी गाऊनसारखं भासवता येईल. बेसिक मटेरियलसाठी नेहमीच कॉटन अथवा सिल्क, नाना पॉलिस्टर अर्थात शिफॉन, नेट, शिमर जॉर्जेट अशीच रिच पण हलकी फुलकी कापडं. प्लेन किंवा शेडेड पण त्यावर भरतकाम, टिकली काम हे हवेच. अर्थात जर ब्रायडल, फेस्टिव्ह, पार्टीवेअर म्हणून नेसायची असली तर हेवी, मीडियम, लाईट अशा प्रकारे भरतकामात फरक आपल्याला करता येईल. मात्र पावसात भिजण्याचा संभव असल्यास वा इझी मेंटेनन्स हवा असल्यास प्रिंटेडमध्ये पाहूया. जॉमेट्रिक, ॲनिमल प्रिंट व ॲबस्ट्रॅक्ट ही तिची जान समजा. त्यात पुन्हा राहवत नसेल तर एखादी लकेर ओढली टिकल्यांची किंवा भरतकामाची तर कोणी काही नको नाही ह म्हणत. ज्वेलरी आणि इतर ॲक्सेसरीज रिच व ठसठशीत. पर्यायाने लोंबते कानातले, नेकलेसेस आणि कडी, ब्लाऊज कोऑर्डिनेटिंग किंवा कॉन्ट्रास्ट. हो ना, ती आहेत चोलीवजा. त्यांच्या अधिक आणि परिपूर्ण पुढच्या वेळेस. पण या सर्वांबरोबर आपल्याला एक खास ॲटिट्यूड तयार. मग पदर कसा घ्याल? हल्ली पूर्वीसारखा पदर घड्या घालून पिनअप करण्याची फॅशन अजिबात नाहीये, हे लक्षात ठेवा. नाहीतर कितीही छान साडी, एकदम मस्त ब्लाऊज असला तरी तुमचा लुक मात्र काकूबाईच होईल हं.
आणि पदरावरची नक्षीही लपून बसेल. खरं तर पिनही लावायची गरज नाही, पण तुम्हाला तो सारखा घसरायला नको असेल तर एकच पदराला पिन लावा, निऱ्या नका करू. लांबी तुम्ही ठरवा किती हवी ती. खूप लांब ठेवला तर तो लोळतो किंवा पायात येतो, सारखा सांभाळावा लागतो आणि एक हात त्यात गुंतून राहतो. ब्लाऊज हटके हवा, साडी कुठलीही नेसा, कशाही प्रकारे नेसा. जुन्या पद्धतीचा ब्लाऊज अजिबात नको. हल्लीच्या ट्रेंडनुसार साडी जरा साधी प्लेन असेल तरी चालेल, पण ब्लाऊज मात्र एकदम वेगळा हवा. पाठच्या गळ्याला साडीच्या काठाची पायपिन लावून डिझाईन करा. गळा थोडा खाली करून वर नाड्या, मणी असं काहीतरी लावा. बाह्यांची लांबी तीन इंचापासून पूर्ण लांब अशी ठेवा. बाहीलाही साडीचा काठ लावू शकता. पुढच्या गळ्यालाही असंच काहीतरी लावलं तर सध्या साडीलाही एकदम उठाव येतो. बांगड्या, कडं की ब्रेसलेट? हातात बांगड्या, ब्रेसलेट, कडं, पोची जे काही घालाल ते निवडताना त्यात साडीतला धागा अडकणार नाही ना याकडं लक्ष द्या. नाहीतर कार्यक्रमाऐवजी साडीकडे लक्ष देण्यातच तुमचा वेळ जाईल आणि चिडचिड होईल ती वेगळीच. नाजूक की ठसठशीत? तुम्ही कानातले जड लोंबते घातलेत तर गळ्यात अगदी छोटंसं काहीतरी घाला, नाहीतर त्या कानातल्यांची मजा निघून जाईल. आणि गळ्यात मोठं ठसठशीत घातलं तर कानातलं छोटंसं, जेणेकरून गळ्यातल्यावर नजर टाकून राहील. दोन्ही ठसठशीत किंवा दोन्ही नाजूक घालणं म्हणजे एकदम नो नो. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या सुंदर अशा डिझायनर साडया तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.